घरीला पंढरीचा चोर म्हणजे मी नाही चोर, तू चोर आहे. आणि आमच्यासारखे खरे वागणारे असा त्रास. आणि सध्या बी कसं आहे, इको कमी ठेव, खऱ्या वागणाऱ्याला त्रास आहे व चांगलं जागा त्रास होणार. डुप्लिकेट करा, राम राम. ही सिस्टीमच अशी जगाची. खऱ्याला गोळी, खोटाला पुरणपोळी, खरं खातं गटकाळी, गरीबाची फाटली जुळी, उसाला येणार टोळी. ही पहिल्यापासूनच खऱ्याचं लय मारा नाही. ह्या तरुण पोरांना आईबाप सुद्धा नको वाटतात का? कलियुगामध्ये रागोला मिळाली मैना आणि मैना त्याच्या ध्यानातूनच जाईना. अरे मी म्हणतो नका का ध्यानातून जाईना, पण आईबापाची करू नको ना दाईना. कलियुगातला पोरगा आईबापाकडे पाहिना डुकून, सासऱ्याला राम राम घालतो वाकून, आणि सासूबाईच्या पुढं काम करतो झुकून झुकून, आणि मिवणीला हुरडा देतो फुकून फुकून. हा हुरडा देतो मिवणीला आणि बोंड बोंड देतो बहिणीला. बहीण पुगली बोंडानं, ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडनं, हाणलं पाहिजे खोऱ्याच्या दांड्यानं. हा आईला लावतो कामाला आणि सासूला नेतो चारी धामाला. कवा आनंद होईल प्रभू रामाला. विठ्ठल. खऱ्याला किंमत राहिली का नाही? सगळं खऱ्याचं पटांगण झाले. अहो त्या जपानमध्ये चोर पकडा मशीनाला एका तासात पाचशे चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात दोन हजार चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीन चोरीला गेलं. चोर तर गावाना मशीनच गेलं. एक जणाच्या घरात मुंग्या झाल्या, ती गेले मेडिकलमध्ये आणि मुंग्या मारायची पावडर त्या मेडिकलवाल्याने दिली. ती घरी गेलं आणि दोन तासाने परत महाघरी गेलं. मला नको तुझी पावडर म्हणला, नको. आणि मला लय कडक पावडर आहे, एक सुद्धा मुंगी राहणार, तुझी पावडरच नको म्हणला. झालं काय म्हणलं, ह्याच्यातच मुंग्या झाल्यात. त्या मुंग्या मारायची पावडर मध्येच मुंग्याने मुक्काम केला तर घरातल्या मरत्यान का वाढत्यान. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ती गेलं बाजारात. एक जण माशा मारायची पावडर का बसलं तर फक्त दोन रुपयाला पुढे माशा मारायची पावडर. जीच लोक धावल्यात म्हणता मरणाच्या पुढे खपल्या हो. दोन रुपयाला पुढे माशा मारायची पावडर, दोन रुपयाला पुढे माशा मारायची, भरपूर पुढे खपल्या. एक जण घेणारा जरा आगाव होता, मला पुढे फोडूनच बघतो रे, म्हणलं ह्याच्यात काय. ऐकणारा त्याच्यापेक्षा आगाव होता, ए पुढे सोडू नको का, माशा कुठल्या मारायच्याच घरच्या, तिथंच सोड, तिथं सोडल्या होती औषधाची पावर कमी होती. हा म्हणला तुझं बी खरी. गेलं घरी, जेव्हा बसला बायकांना म्हणला पुढे सोड. पुढे सोडली, पुढे पावडरच नव्हती, त्याच्यात कागदाची चिठ्ठी होती आणि ते चिठ्ठी पेनाने लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा डाव्या हाताने माशा हाना. आता हे काय औषध आहे का काय, म्हणजे नुसत्या लबाड्याचाच धंदा ना राव, म्हणजे हाय का खरला किंमत. सध्या एकच प्रमाण फिट बसते, धुंद झाला तुझा दरबार, सगळा दरबार धुंद झालाय, नुसता धुंद नाही तर अंधा धुंद झालाय माय बाप. ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिझले जन, पापा देते अनुमोदन, करती हेळण संताचे. अशी खऱ्याला किंमत नाही. जनाबाईवर चोरी चाळाला सोळा द्या म्हणले.
भक्ता लागी उभा सतत, देव आपल्या भक्तासाठी कथा सतत उभा राहतो हे मला सांगायचं, चित्त देऊ नाही का. तो म्हणता मग चोरीचा आळ येऊनच कसा दिला? परीक्षा सुद्धा देव लय परीक्षा घेतो भक्ताच्या, नुसती एक नाही, घटक घेतो, सामाय घेतो, सराव घेतो, विशेष घेतो, आणि शेवटी वार्षिक जनाबाची वार्षिक परीक्षा होती सुळाव देण्याची शेवटची. आणि मग पंढरपुरात चर्चा म्हणले, हा लय गौऱ्या विठ्ठल बोलल्या आणि देव दळायला आला आणि आता चोरी केली, घ्या शिक्षा. म्हणले ही गावात ही असले नमुने असतात ना, ही बघे, हा ह्यांना दुसऱ्याचं वाटोळ झालं इतकीच मजा वाटते ना, अरा रा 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 हा तसल्यांची संख्या झाली जास्त. आणि ती पहिल्यापासूनच आहे बरं का, आता नाही, आता बी लई तसली. परवा मला एक भेटला, मला माऊली कुठे आज खेळ? अरे खेळ म्हणजे आम्ही काय लुडो खेळतोय का, ऑनलाईन रमी लावली का, जुगार खेळतोय का, मटका खेळतोय, सहजच बोलतात, कीर्तनाला खेळ म्हणतात ती. म्हणजे अहो लय काय कांचे जीवच ताब्यात नसते, गपकुन बोलतात म्हणून. मोठ्या माणसाच्या घरी जेवायला गेलो आणि शास्त्र माझ्या ताटापाशी बसला आणि सुनमाला दम टाकायचा, वाड महाराजाला चपाती, वाड भात, वाड गुलाबजाम, वाड भाजी, वाड पापड. ती म्हणली खाऊन द्या ना महाराजाला, महाराज बारकेत दम काय टाकता तुम्ही, तू ग बस, वाड महाराजाला, त्यांना काय असलं दुसरीकडे खायला मिळतंय का? अरे भिकारी इतकं काय आम्ही, म्हणजे त्यांचे बी मनात काय नसतं पण गपकुन बोलून जाते, त्यांची जीभ ताब्यात नसती हो. तसं काय कायचं असतं. ही बोलणारी माणसं कशी सांगू का, अनंत वाचाळ बरळती बर,
अनंत वादळ बरती बर
आया करिता गोपाळ पावे हरे पावे हरे पावे, हा हा हरी मुखे मना हरी मुखे
हरी पावे हरी पावे हरी हरी मुखे मना हरी मुखे
हरी मुखे मना हरी मुखे. अनंत वाचाळ बरळ ती बरळ. सध्या एक नवीन पदवी आली, वाचाळ वीर. हा फक्त गावचं कुटाणं करणे, पाराव बसून ह्याचा असं झालं, अरे तुझं बघ ना अक्का खाकना झाला आणि तुझा लोकाचच कवर बघतो. अमेरिकेत ही चालले आणि जपानमध्ये रानात गावात उगावले ती काढ. अमेरिकन जपान बघायला लय माणसं त्या लेवलची, तू बघ तुझ्या रानात काय चाललंय, घरात काय चाललंय, ती राहिलं लांब, नुसतं जगात काय चाललंय. हा ही बघे मंडळी विचित्र असतात माय बा. आम्हाला विडतात कीर्तन करताना कंबर का बांधता, मुंडकं बांधू का मग, धोतरच का मग, काय जीन पेंटिव करू का? एक मला जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता तुम्ही, म्हणलं मुंग्या आत येऊ नये म्हणून, आता काय सांगता मूर्खाला. एक मला तुकाराम महाराजांना विमान आलं, तो विमान कुठं उतरलं होतं? तुझ्या बापाच्या रानात गरुडाला काय जागा लागत होती का? मग दोन चार पुस्तक वाचायचे आणि आमच्यापासून टूर टूर करायचं, तू आमचा मालक झाला का? आम्ही काय तुझे नोकर आहेत का तुझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला?
एका गावात कीर्तन झालं आणि माझा कीर्तनाचा विषय झाला शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ घुमटे. जसं पेराल तसंच उगवतं. काय चुकलं माझं? कीर्तन संपल्या मला भेटला, म्हणला तुमचं चुकलं. काय झालं? मला पेराल तसं उगवतच नाही. मला कसं काय? मला शेंगदाणा पेरल्या त्याला टरफल कुठून येतं? भुईमुगाचे शेंग माहिती ना, आज शेंगदाणावर त्याला कवच आहे ना, फुलकं टरफल म्हणते, जे त्या भागात वेगळं. मी म्हणलं शेंगदाणा आलाय? नाही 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 नाही, डायरेक्ट शेंगदाणा आला पाहिजे, टरफल्याचा काय संबंध आहे? ते मला हलूनच द्याना, उत्तर द्या. म्हणलं देतो पण फुकट नाही. मग चहा प्यायला घरी नी. त्याने चहा प्यायला घरी नेलं आणि त्याने असा, मी म्हणलं मला फक्त चहा ना. ते म्हणला ओके. त्याने असं कपात चहा आणला, म्हणलं धरा. म्हणला मला फक्त चहा. ते म्हणला चहाचं बिस्किट नाही आणलं. मला बिस्किटाचा जाळ कर, कप बी नको, नुसता चहा. म्हणला कपाशिवाय चहा कसा येईन? म्हणलं मग टरफल्याशिवाय शेंगदाणा कसा येईन? ते म्हणला आयो तुमच्या कुठं नादी लागून तुला आधी कळत नव्हतं का? आम्ही रोज दोन गाव फिरतो म्हणजे मूर्ख आहेत का? त्यांना म्हणायचं वाचाळवीर. तसल्यांची संख्या झाली जास्त आणि त्यांच्याकडे बघून परमार्थ बी होत नसतो, संसार बी होत नसतो. आपण आपल्या आनंदात राहायचं. विठ्ठल. जनाबाईच्या बाबतीत अख्ख्या पंढरपुरात चर्चा, जनाबाईनं चोरी केली. वारकरी होते ते जनाबाईचं समर्थन करत होते, विरोधक होते त्यांना मजा वाटत होती. बोल नका. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये सुळ रचला, दे सुळा म्हणले. जनाबाईला सुळाकड पंढरपूरच्या वाळवंटाकडे चालवले. भक्ता लागी उभा सतत, भक्तासाठी देव कसा उभा राहतो. आणि सुळाच्या जवळ नेल्या म्हणले थांबा, तुमची शेवटची इच्छा काय? शेवटची इच्छा विचारतात बरं का. एक जणाला फाशीची शिक्षा झाली, त्याला विचारलं तुझी शेवटची इच्छा काय? ते म्हणला माझी शेवटची इच्छा एकच आहे, फाशी देताना माझा मुंडकं खाली करा आणि पाय वर करा. आता नुसतं तुझं पाय आवळून तू मरशील का? तुझं नरड दाबावं लागेल ना. म्हणजे शेवटची इच्छा सुद्धा त्यांच्या तत्वातच बसली पाहिजे. काय मग तर माणूस म्हणे माझी शेवटची इच्छा मला घरी सोडून दे, असं जमन का? नाही, त्यांच्या लिस्टमध्येच बसली पाहिजे शेवटची इच्छा. जनाबाईला विचारलं, बोला म्हणजे तुमची शेवटची इच्छा काय? जनाबाईने सांगितलं माझी शेवटची इच्छा एकच आहे, ज्या पांडुरंगामुळे मला सुळाव जाण्याची वेळ आली त्या पांडुरंगाचं सगळ्यांनी भजन करा. अरे काय देवावर प्रेम असेल, देह जावो अथवा राहून पांडुरंगे दृढ भाव, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. जनाबाई म्हणले जगले तरी पांडुरंगाची, मेले तरी पांडुरंगाचीच म्हणून मरण, पण माझी निष्ठा बदलू देणार नाही. कारण माझ्या बापाच्या सगळ्यांनी भजन. देवाच्या डोळ्यात पाणी आलं आणि देवाने ओळखलं माझी जणी परीक्षेत पास झाली, शंभर पैकी शंभर मार्क. एवढी प्रसंग आणि एवढी वेळ आणली तरी माझ्यावरची निष्ठा कमी होत नाही. अजून काय अपेक्षा आहे माझी भक्ताकडून? देवानं विठ्ठल उडी टाकली आणि अशी चुटकी वाजवली, जाग्यावर सुळाचं पाणी केलं. सुळाव जाताना जनाबाला भीती वाटली नाही वाटली? का नाही वाटली? आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय आता भय नाही ऐसे वाटे जीवा,
हा भय नाही ऐसे वाटे जीवा,
आता भय नाही ऐसे वाटे जीवा,
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, इको द्या. आता भय नाही ऐसे वाटे जीवा,
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही
घडली सेवा समर्थाची, घडली सेवा समर्थाची, घडली सेवा समर्थाची. आता माझ्या मने धरावा निर्धार, आता माझ्या मने धरावा निर्धार.
घडली सेवा समर्थाची, घडली सेवा समर्थाची, आ घडली सेवा समर्थाची. आता माझ्या मनी धरावा निर्धार, आता माझ्या मनी धरावा निर्धार, धरावा निर्धार.
धरावा निर्धार, धरावा निर्धार. आता भय नाही आयुष्य वाटे जीवा. आता.